मग मी असं ध्यान देतच नव्हती. म्हणजे मला मला असं वाटायचं की ध्यान देऊन आपली वेळ वाया घालवण्यात काही उपयोग नाही आहे. त्यांना जर त्यांच्या स्वभावातच नसलं, म्हणजे असं की बसून थांबून बोलणं या आपल्या मुलांकडं लक्ष देणं, तर मग आपण काहीच करू नाही शकत. मग त्यांच्या नादाला लागून जर आपली वेळ आणि आपल्या संसाराची जर वाट लावून घ्यायची असली तर त्यांच्या नादाला लागायचंच नाही. त्यांना काय करायचं ते करू द्यायचं, आपलं आपण चांगलं काम आपल्या मुलांसाठी करूया आणि त्यांना घडवूया. ही एकच मी लक्ष म्हणजे एकच गोष्ट लक्षात ठेवली आत्तापर्यंत नाही, अजून माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी हीच गोष्ट लक्षात ठेवणार आहे. का माहीत आहे का, कसं असतं, कोण कोणाचं नसतं. शेवटच्या श्वासापर्यंत मी हीच लक्षात ठेवणार आहे गोष्ट. एक कोण कोणाचं नसतं. एक आईवडील मुलांच्या भविष्यासाठी बघू शकतात, त्यांच्या अडचणीसाठी आपण एकदम काळजी घेणार, म्हणजे काळजी घेऊ शकतो. आणि त्यांच्या अडचणीसाठीच आपल्याला आपलं जीवन आपलं त्यांना हे करतो या, समर्पित करतो आहे. आपलं जीवन जे आहे ते आपल्या मुलांसाठीच आपण हे करून टाकतो या. तर त्या जीवनाच आपल्या आपण जे आपली वेळ आपल्या सुखासाठी घालवलेली नसते, आपल्या मुलांसाठी आपण घालवलेले असते ना, तर ती मग ते जर चांगलं होत असलं तर आणि घालवली ना थोडीशी वेळ राहिलेली आपल्या जीवनातली, तर काहीच वाटणार नाही आपल्या एक आईवडिलांना. मग मुलं जर आपल्या ऐकत असली आणि आपली एक एक गोष्ट जर चांगली ऐकत असली आईवडिलांची, तर मग काही हरकत नाही आपलं जीवन जर त्यांच्यासाठी गेलं तर. फक्त एवढंच करायचं की मुलांनी सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत, तर आईवडिलांचं जीवन त्यांच्यासाठी गेलेलं वाया जाणार नाही. आणि जर आईवडीलच चांगले नसले आणि मुलं चांगले असले तर मुलांना दिशा दावणार कोण ना. चांगलं असून बी उपयोग नाही. मुलांना वेळच्या वेळेला दिशा दावायसाठी आईवडील लागते तेच लागते ते. जर आई चांगली नसली तर वडील दावत असले तर वडिलांचं ऐकलं पाहिजे मुलांनी. वडील चांगले नसले आणि आई चांगली असली तर आईचं ऐकलं पाहिजे मुलांनी. हे मुलांवर पण आहे, मुलांवर मुलींवर, की कुणा म्हणजे आपल्या घरच्यांचं कोण पण असू दे एकजण, त्यांच्याकडं चांगल्या गोष्टी असल्या तर त्यांच्या घेऊन त्यांचं सगळ्या गोष्टी घेऊन शिकलं आणि आपल्या जीवनात ते उतरवलं तर लई म्हणजे मुलांचं भविष्य उज्ज्वल होऊन जाईल. काय असं नाही की सगळ्या गोष्टी पैशानंच मिळतात त्या, की सगळ्या गोष्टी बाहेरच्या लोकांचं बघून सुखसुविधा घ्यायची, असं काही करायचं नसतं. सुखसुविधा ही तात्पुरत्या असत्या त्या. जर आपण जर वळण लावणं आपल्या जीवनात जर चांगल्या गोष्टी उतरवायच्या असल्या तर मेन मुद्दा काय आहे, वळण लावणं. आणि जेवढं होईल तेवढं घरच्यांसंग दिवस घालवायचा आपला, बाहेर न घालवता. आता मी बसते जरा, मला पाय दुखायला लागलेत माझं. आणि घरच्यांसंग ना आपलं जेवढं होईल तेवढा वेळ घालवायचा. हे बघा कळी तो अशी झाली. मग पानं काढताना पण ना व्यवस्थित कटिंग करून काढायला लागते. कळी तुटली तरी मला असं जीवाला लागते. हे बघा, आणि आता उमलायला लागले अजून, हे फुल मोठं होत असते. हे अशी मोठे मोठे फुलं होत्यात, अशी एवढे एवढे होत्यात चांगले अशी.
तर कसं असते, असं नाही की बाहेरची दुनिया छलावा आहे, बाहेरचं फक्त बघायसाठी चांगले आहे, पण आपल्या जीवनात जर उतरवायचं असलं तर अशा निसर्गाच्या सान्निध्यात राहायचं आणि आपल्या आईवडिलांचं ऐकायचं, चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांच्या घ्यायच्या आणि आपल्या जीवनात उतरवायच्या. वाईट वळणाला लागून, वाईट मित्रातनी राहून, वाईट मैत्रिणीतनी राहून, वाईट लोकातनी राहून, वाईट पै पाहुण्यातनी राहून काही उपयोग नाही, आपलं जीवन बरबाद आहे. त्यापेक्षा अशा ह्या आपल्या झाडाझुडपात राहावा, हे सुखच देणार आहे, हे आपल्या संग काहीच हिसकावून घेणार नाही, हे उलटं आपली बुद्धी तेज करणार काय. आणि हे मित्र ना, हे मित्र असा खरा मित्र आहे की ह्या मित्रानं हे आपल्याला कुठं वाईट वळणाला लावणार नाही, हे आपल्याला कुठं वाईट रस्ता दाखवणार नाही, हे आपल्याला चांगलाच रस्ता दाखवणार. तुम्ही एक झाड नाही, एक झाड लावला ना तर तुम्हाला 10 झाडं लावायचं म्हणजे डोक्यात येणार विचार की चला आता एक झाड चांगलं आलं आहे आपल्या हातानं, तर आपण 10 झाडं लावून बघूया. आज ही झाड लावलं, उद्या ती झाड लावलं, उद्या परवा परवा दिवशी ती झाड लावलं. असं जर पोरीने पोरांनी जर ऐकलं, घरात राहिले, घरात रमले, फोन न घेता थोडासा फोन बाजूला ठेवायचा आणि थोडंसं असं निसर्गात राहायचं आणि थोडं आपल्या आईवडिलांच्या कामात मदत करायची, थोडंसं पैशाची बचत करून त्यांना हेल्प करायची गरीब आईवडिलांना. असं नाही की मित्र मैत्रीण मोठ्या आहे त्या, आम्ही म्हणजे मोठ्या घरच्या आहे त्या, श्रीमंत घरची आहे ती मित्र आणि मैत्रीण, तर त्यांचं बघून आपल्या आईबापाचा छळ नाही करायचा, आपल्या आईवडिलाचा छळ नाही करायचा की त्यांनी की मोठे आहे ते म्हणजे त्यांनी एवढा पैसा आणतात कॉलेजला येताना, की एवढा पैसा खर्चत्यात, एवढं त्यांचे आईवडील पॉकेट मनी देतात, असा विचार नाही करायचा. असा विचार कधीच करायचा नाही का आपल्या आईवडिलांनी काही तुमच्यासाठी या त्यांचं बघून तुमच्यासाठी चोरी करायचं का, का वाईट काय तर करायचं आणि आपल्या संसाराचं आणि आपल्या लेकरांचं वाईट करून घ्यायचं का? हे विचार आहे मुलामुलींनी आत्ताच्या केला पाहिजे. हां, एखाद्या मुलीला फोन नाही तर असं नाही की फोन नसल्यावर काय होत नाही, असं नसतं. पहिले शाळा बिगर फोनच्या पण होत होत्या, असं नाही की फोनच पाहिजे. हां, नसला तर मैत्रिणीच्या फोनमधलं जर चांगली मैत्रीण असली, चांगला मित्र असलं तर एका जागेला बसून पहिलं कशी तुम्हाला लक्षात असेलच, पहिलं आम्ही कसं करत होतो, एका जागेला बसून सगळेजण मिळून अभ्यास करायचो, एका जागेला मिळून शाळेतनं यायचं, जेवण खाऊन आपल्या आपली दप्तर घेऊन यायचं आणि शेजारी आपल्या जवळजवळ मित्रमैत्रीण असलेल्या तिथं आपला अभ्यास करायचा मिळून आणि मग थोडं खेळायचं आणि मग आपापल्या घरी जायचो. तर किती सुंदर ते दिवस होते. आणि ते दिवस जर आठवले ना तर ही दिवस त्या त्या मानानं काही म्हणजे काहीच नाहीत. कितीही सुखसुविधा असू दे ह्या दिवसात, ह्या दिवसात भरपूर सुखसुविधा आहेत मुलांना मुलींना, पण त्याचा काही उपयोग नाही आहे. हे सुख कसं आहे, हे मानसिक त्रास देणारं सुख आहे. आणि मानसिक सुख जर तुम्हाला पाहिजे असलं मुलामुलींना आत्ताच्या, तर आईवडिलांचं ऐकत जावा, आईवडिलांना काही मागत नका जाऊ, महाग महाग वस्तू मागत नका जाऊ. गरीब आईवडील असले तर त्यांनी कुठनं आणून द्यायचं ना? त्यांनी तुम्हाला मोठं करायचं का घर भाडं द्यायचं का शिक्षणाला घालायचं का तुमच्या चैन्या पुरवायचं, असं नाही करायचं. तर कपडे ड्रेस असले तर ड्रेस पण मी मी म्हणते, म्हणजे मी पण करते ती. तुम्ही म्हणसाल काकू तुमच्याशी सगळं आहे म्हणून तुम्ही बोलताय, बोलायला काही झालं नाही, अशा कमेंट पण आल्या त्या मला की तुमचं आहे आता सगळं म्हणून तुम्हाला असं वाटतंय. तसं नसतंय. कसं असतंय, आमचं आहे नाही, आम्ही आत्ता उतरवलं आहे आमच्या जीवनात, ते केलं आहे, ते सगळं कष्ट करत करत सगळ्या गोष्टी आम्ही लई बचत केल्या त्या. म्हणजे आमच्या जीवाला ना आम्ही लई काटकसर केलेलं आहे. मुलांनी पण, माझ्या मुलीनं पण, मी पण लई म्हणजे लई काटकसर. आम्ही कधी काकाला एक रुपया कधी मागितला नाही, त्यांनी आम्हाला कधी दिला नाही. आम्ही कसं म्हणजे इथवर आलो आहे ते आमच्या आमच्या जीवाला माहीत आहे आम्हाला. त्यामुळं मी माझ्या अनुभवाच्या गोष्टी मी मुलामुलींना आत्ताच्या सांगते की आईवडिलांना काही त्रास देऊ नका. फक्त जर आपल्या घरात जर सुखशांती असली ना, गरीब असू द्या, सुखशांती असली ना, इथं काढ मला, ह्याला धरायचं ह्या फांदीला आणि मग हळूहळू काढायचं इथं हळूहळू. हे ला तोडू नका, हे शेंडा नवीन आलेला आहे, कळ्या लागत्या त्या. असं नाही वडायचं नसतं बघ, असं इथले इथं तोडायचं, इथले इथं असं बघ असं, ही बघ असं हळू तोडायचं. ही शेंडा धरायचा, इथं कळ्या असत्या, ते कळ्या येत्या ना. तर असं नाही की त्यांनी त्यांनी भारी भारी ड्रेस घालतात या भारी भारी फोन वापरतात या मोठ्या मोठ्या छान गाड्या आहेत, स्कूटी आहे मैत्रिणीपाशी, म्हणून मी पण हप्त्याने घेते, मी पण कर्ज काढून घेते, मी पण आईवडिलांच्या मागं लागते, असं करून चालत नसतं आहे. आईवडिलांनी कसं असतं, घर चालवताना इतकं संकट येत असते ना, आणि पगार कमी असला, आपल्याला काही सरकारी नोकरी नसते, आपण गरीब कशामुळे असतोय? आपली काहीतरी अडचण असत्या, आपली परिस्थिती त्या तशी नसत्या, म्हणून आपण गरीब असतोय, म्हणून आपण मध्यमवर्गीय असतोय. तर आपण विचार करायचा की मध्यमवर्गीय म्हणजे काही गुन्हा नाही आहे, गरिबी म्हणजे गुन्हा नाही आहे, गरिबी म्हणजे समाधान सुख आहे. अमेरीमध्ये जेवढं समाधान सुख नाही ना, तेवढं गरिबीमध्ये लय आहे. गरिबीमध्ये काय असं तुम्हाला सांगते, बहीण भावांचं गरिबीमध्ये बहीण भावांचं प्रेम जास्त आहे श्रीमंत बहीण भावांपेक्षा. श्रीमंत बहीण भाऊ कसे, माझ्याशी एवढं आहे, मला एवढं नाही आहे, मला तेवढं नाही आहे, मला ही पाहिजे, मला ती पाहिजे, ह्यात त्यांचं जीवन निघून जात असते. पण गरिबीत कसं होतं आहे, हां आत्ता नाही आहे ना बाळा तुला, आत्ता नाही आहे ना दीदी, जर मोठी दीदी असली तर भावाला सांगत असते छोट्या, बाळा आत्ता तुला नाही आहे ना तर पुढच्या बारीनं तुला आणते. जर मोठा भाऊ असला आणि छोटी बहीण असली तर ती पण असं म्हणते, आत्ता नाही, मग आत्ता नाही आहे ना तर आपण पुढच्या राखीला घेऊया, आपण पुढच्या दिवाळीला घेऊया तुला, पण तू चांगली राहा, रुसू नको, भांडू नको माझ्यासंग, असं म्हणजे मोठा भाऊ मोठी बहीण म्हणत असतात एकमेकाला, छोट्या बहीण भावांना. तर ही गरिबीतलं ही जी सुख आहे ना, ती सुख कोण आपल्याला देऊ नाही शकत आणि ती सुख आपल्याला मिळू पण नाही शकत पैशानं.
आणि पैसा अशी चीज आहे, सुख नाही देत. पैसा फक्त आपल्याला जर कमवायचा असला तर आपल्या घर चालवायला व्यवस्थित आणि आपली शाळा व्यवस्थित व्हायला, आपल्याला चांगलं जगायला आणि आपल्याला पोट भरून आपली भाकरी कालवण मिळायला आणि आपल्या ही जो रोजच्या मूलभूत गरजा गरजा आहेत ना, मूलभूत गरजा, त्या गरजा फक्त भागवायला जर आपल्याला पैसा असला ना तर आपल्याला सुखच सुख आहे. फक्त ती घेण्याची कला आपल्यात पाहिजे आणि ती आपल्याला आपण नसली तर कला एखाद्या व्हिडिओतनं बघा, एखाद्या मोटिवेशनमधनं बघा, एखाद्या गरिबीतनं जे मोठा माणूस झाला आहे ते जे सांगत असला तर त्या व्हिडिओ बघा, ऐका. बघून जर टाईमपास पण नाही करायचा. मग एक एक बघायला लागलं ना तर दिवस रात्र तीच बघत राहतात. असं दिवस रात्र जर त्याची पाठ धरली तर ते आपण शिकत नसतो. आपण दिवस रात्र नाही त्याला बघायचं. व्हिडिओला एखाद्या बघायचं म्हणलं या ऐकायचं म्हणलं, मोटिवेशन जर बघा म्हणजे आपल्याला आपल्या जीवनात उतरवायचं असलं ना तर आपण एका साईडला लावलं आणि आपण सगळी कामं केली, अभ्यास केला बघत बघ ऐकत ऐकत. लिखाण असलं तर, पाठांतर असलं तर शांतता आणि एकाग्रता लागते पाठांतरला. आणि लिखाण असलं तर मग आपण लिखाण करत करत आपली अक्षरची सुधारणा पण होत्या आणि आपलं लिखाण पण होतं आहे. आणि आपण छान गोष्टी, दोन गोष्टी आपल्या कानावर पडत्याल असे मोटिवेशन आपण लावून आपल्या घरात छोट्या बहीण भावांना पण लावून देऊ शकतो. बारीक आवाजात लावायचं, असं नाही की मोठ्या आवाजात लावून शेजाऱ्यांना परेशान करणं या शेजाऱ्यांना त्रास देणं, अशा पण गोष्टी करायच्या नाही. त्या अशा गोष्टीनं काय होतं आहे, आपण एक आपल्या जीवनात ना एक मोठं पाप करत असतो. जर कुणाला त्रास छोट्या छोट्या गोष्टीतनं जर त्रास होत असला ना तर आपण लई मोठं पाप करतो आहे. तर त्या त्या पापाला पण आपण लक्षात ठेवून का नाही तसं आपल्या संग पाप घडावं नाही छोट्या छोट्या गोष्टीतनं आणि आपल्या जीवनात काही संकट यावं नाही, हे पण लक्षात ठेवून आपण आवाज बारीक आवाजात चांगले गाणे ऐका, चांगले पिक्चर बघा, बारीक म्हणजे सगळ्या परिवार संघ, असं नाही की मित्रमैत्रिणी संघ. जेवढं पहिलं लहानपणी आपण पहिली जी दिवस होते ना ते सगळे असे परिवार संघ मुलं मुली मोठे होत होते, तेव्हा त्यांच्या जीवनात कधी संकट आलं नाही आहे. का आलं नाही? तर त्यांनी कधी मोठ्यांचं एकही गोष्ट मोडली नाही, एकही गोष्टी न ऐकता त्यांनी त्यांचं जीवन म्हणजे असं मोठे झालेले नसतात. त्यामुळं ना त्यांनी त्यांच्या जीवनात जर मोठं झाल्यात ना तर ते सगळं घरातल्यांचं बघून सणाला काय करतात, असं उन्हाळ्याच्या दिवसात काय करतात, थंडीच्या दिवसात काय करतात, पावसाळ्यात काय करतात आणि दिवसभर आपल्या घरात आपण कसं कसं आपले आईवडील करतात ते सगळं बघून ऐकून शिकून मोठे झालेले असतात. ही जी पहिली जी पिढी होती ना ती. आणि आत्ताची पिढीनं काय केलं आहे, सगळं बाहेरचं लक्षात ठेवतात, सगळं बाहेरचं लक्षात ठेवतात. त्याच्याशी फोन आहे मला फोन पाहिजे, त्याच्याशी सायकल आहे मला सायकल पाहिजे, त्याच्याशी काय पॉकेट मनी जादा देतात त्याचे आईवडील तर मला पण पाहिजे, असं करून नाही चालत. त्याच्या अशी बुटं आहेत चार चार जोड, त्याच्या चपल्या आहेत चार चार जोड, तर मला पण पाहिजे. मुलगी पण म्हणते, मुलगा पण म्हणतो, अशी जिद्द करून नाही चालत. आता तुम्हाला मी सांगते, तुम्ही म्हणचाल काकू तुम्हाला सगळी सुखसुविधा आहे म्हणून तुम्ही असं बोलताय. माझ्याशी मी 3-3 वर्ष एक चप्पलचा जोड वापरते. ज्यावेळी ती चप्पल जोड तुटत आला तरच मी घेते. आणि मुलांना पण मी ओरडत असते, एखादा जोड जर जास्त आणला ना अजय अतुलनं, मन्नू पण माझ्यासारखीच आहे, मन्नूला पण जास्त ती नुकसान करत नाही काही. आधी आत्ता तर मुलं आहे ती, मुलांसाठी काटकसर ती चालू असत्या. पण आत्ता त्यांच्या तिला कसं कोड येते की त्यांचं शिक्षण, त्यांना सगळी सुखसुविधा मिळत्या का. म्हणजे छोटी मुलं आहेत तरी पण आपल्याला लागतंच ना, बूट चप्पल लागते, कपडे लागतात, शाळेचं असतंय, शाळेचं ड्रेस असतोय, बॅग असत्या, शाळेची फी असत्या, तर तिची तिला काळजी असत्या. त्यामुळं ती पण आत्ता तर लईच काटकसर करते. ती स्वतःला काय म्हणजे कपडे घेत नाही ना, स्वतःला काय घेत नाही. एखादा जोड वर्षातनं एखादा जोड कपड्याचा, नाही तर एखादा जोड चप्पलचा. ह्याच्या अलावा ती पण माझ्यासारखीच म्हणजे आहे काटकसरीच्या बाबतीत. आणि अतुल अजयन जर आणलं तर ते पण एखादा जोडा जादा आणला ना तर मी त्यांना ओरडत असते की नको, असं करायचं नाही, आता ही तुटल्याशिवाय आणायचं नाही अजिबात. आपल्याला दिखावा नको आहे, आपल्याला काटकसरीने जगायचं आहे, आपल्याला कर्जबाजारी होऊन जगायचं नाही आहे. आज आपण दिखावा दाखवला आणि कर्जबाजारी झालो तर आपल्याला कोण कर्ज फेडायला येणार नाही आहे, आपल्याला मदत करायला कोणी येणार नाही आहे. आणि आपलं घरदार जर जपायचं असलं तर आपल्याला एकही रुपया कर्ज नाही पाहिजे. पण गाडीचं कर्ज फिटूस तर आम्ही पण एवढं म्हणजे काटकसर करणार आहे की किती होईल तेवढं लवकर आम्ही गाडीचा हप्ता फेडायचा प्रयत्न करणार आहे. मी पोरांना सारखं वरचीवर सांगत असं नाही, आता जोपर्यंत गाडीचा हप्ता फिटत नाहीत तोपर्यंत काहीही एक्स्ट्रा काय 2 रुपये असू द्या ती जमा करा आणि जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर गाडीचा हप्ता फेडा. तर असं सांगत असते मी पण. तर तुम्ही जरा गाईज सांगा मला, माझ्या आमच्या सियाला जरा सांगा, ती एवढी रडत्या ना, आता छोटी आहे का सांगा, हां तिसरीला गेले आता, आणि मम्मीला काम करू देत नाही अजिबात, काय करू देत नाही आणि त्रास देत असत्या. तिसरीला आहे, हां दुसरीला आहे, दुसरीला असलं तरी रडायचं काय असतं इथं? छोटं बाळ आहे का बाळू त्यातलं रडायला? बाळू त्यातलं बाळ आहे, हां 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 आगाव कुठली अशी करते बघा. मग ह्यांना ना असं ह्यांना असं आम्ही ह्यांना पण कसं करते मी, जे अतुल अजयला आणि मन्नूला जसं आम्ही घडवलं आहे ना लहानपणापासून काटकसरीनं पण त्यांना शिकवलं आहे, त्यांना सांगते पेन्सिल आहे ना तर पेन्सिल आणायचं नाही, वही पुस्तक आहे ना व्यवस्थित सगळं दप्तर भरून एका साईडला दप्तर ठेवायचं, आणि चप्पल बूट पण बाहेर आलं की धुवून धावून एका जागेला साफसुथरं ठेवायचं, हातपाय धुवून घरात यायचं. असं छोट्या छोट्या गोष्टीतनं आम्ही घरात कचरा करायचं नाही, आणि जेवताना पण ताट पुसून व्यवस्थित कण ना कण ताटातला खाऊन मग उठायचं, हात धुवायचं. असं आम्ही छोट्या छोट्या गोष्टीतनं त्यांना पण ह्या तिघांना जसं मी घडवले ना तसंच मी त्या ह्या दोघांना पण सांगत असत्या, शिकवत असत्या. त्यामुळे ह्यांना पण आता टेरेस गार्डनची एवढी आवड झाल्या ना, सकाळ झाली की दोघं पहिलं म्हणतात मला की आई चला टेरेस गार्डन चल, टेरेस गार्डन चल. तर कसं वाटतंय टेरेस गार्डन आणि काकूच्या थोडंसं तुम्हाला सांगणं, म्हणजे काकू जी सांगते ना मी मनापासून सांगत असते. मला असं वाटतं की कुठल्याच आईवडिलांना त्रास नाही झाला पाहिजे मुलांपासनं मुलींपासनं, आणि कुठल्याच मुला मुलींना पण आईवडिलांनी त्रास नाही दिला पाहिजे. जर चांगली मुलं असली तर त्यांना साथ देऊन त्यांना साथ द्या आणि आपल्या घराची जी गरिबी आहे ती दूर करा. एकमेकांनी, आईवडिलांनी मुलांना साथ द्या, मुलांनी आईवडिलांना साथ द्या, तरच गरिबी दूर होईल. आणि जे आपल्याला हसतात ना लोक, ते हसणार नाहीत. त्यांना आपण हसायला मोका आपण देत असतोय. त्यामुळं चला आता आपण द्यायचा नाही मोका त्यांना हसायला, आपल्या गरिबीवर मजाक उडवायला आपणच देत असतोय. कसं आपण त्यांच्या सगळ्या कार्यक्रमाला जात असतोय, आपण त्यांच्या सगळ्या चालीरीती पुरवत असतो. आपण गरीब असलं तरी त्यांच्या चालीरीती सगळ्या पुरवत असतो, त्यांच्या चालीरीतींना वेळच्या वेळेला आपण जात असतो. त्यांना सगळ्या जी चालीरीती आहेत आपल्या जीवनातल्या त्या सगळ्या आपण त्यांना पार पाडत असतो. आपल्या गरिबीतनं पण गरिबी बाजूला सरकावून काटकसर करून आपण साडी चोळी म्हणा या काय असू द्या, गारवा असू द्या, या लग्नात पाकिट असू द्या, लग्नात भांडी असू द्या, बारशात काय असलं दागिना असू द्या, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण गरिबीतनं पण करत असतो. मोठ्या लोकांना करा, पण आपली गरिबी बघून करायचं आणि आपल्याला कर्ज काढून काय करायचं नाही, या कुणासंग घेऊन करायचं नाही. आपण एक गल्ला करायचा, 10 रुपयाचा गल्ला मिळतोय, मुलांपाशी पण एक एक द्यायचा आणि आपल्याजवळ पण आपल्या किचनमध्ये एक ठेवायचा. तर आपल्याला असं काहीतरी कार्यक्रम आलं, आपल्या पाहुण्यापैकी जायचं असलं ना, तर मग ते गल्ला साठलेला असला की ते आपल्या उपयोगाला येतोय. भले 10-10 रुपये टाका, आपल्याला जर 100 रुपये झालं तर 100 रुपये टाका, जर 1000 रुपये झालं तर 1000 रुपये टाका. मी अशीच करत होती गाईज. मला काकांनी कधी 1 रुपया पण दिला नाही हातात, का की घर चालवण्यात आणि आल्या गेल्याला पाहुण्यातच त्यांचा पैसा खर्चून जायचा. त्यामुळे मला कधी हातात 1 रुपया पण दिलेला नाही. आणि खरंही बोलते मी, काही खोटं बोलत नाही. मला खोटं बोलायला आवडतच नाही. मेन म्हणजे जे आहे ते तुम्हाला सत्यच सांगणार. आणि माझ्या अडचणी काय काय आल्या ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याला वेळ आहे, जरा थोडी वेळ आहे, पण तोपर्यंत मी चांगल्याच गोष्टी तुम्हाला सांगणार. आणि मुलामुलींनी हे ऐकलं तर तुमच्या जीवनात कधीच काय अडचण येणार नाही. फक्त एकही रुपया कर्ज काढू नका आणि मोठ्यांना बघून जगू नका. आणि जगायचंच असलं मोठ्यांना बघून तर काय करत्यात, कशी काम करत्यात, वाईट करत्यात का चांगलं काम करत्यात. चांगलं काम केलं तर घ्या, वाईट काम असलं तर घेऊ नका. आणि चांगलं जगायचं असलं तर ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या घ्याही लागणार तुम्हाला आणि आपल्या जीवनात उतरवायला लागणार आणि जीवन आपलं सुख समाधानाने जगायला सुंदर जीवन आपलं करू शकतो आपण. तर चला आता बाय मुला, बाय कर, बाय. चला लय उशीर झाला, पोरांना म्हणलं पटपट आवरा, मी येते तोपर्यंत. पण मला असं मनातल्या सगळ्या म्हणजे चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगू वाटतात ना, तर बाय पण केल्यानंतर पण मला एखादी गोष्ट जर आठवली तर मला सांगूच वाटत्या. मग बाय जर केलेलं असलं तर म्हणू ना की काकू बाय म्हणते आणि मग आणि चालू करत्या, काकू बाय म्हणतात आणि चालू करतात, असं काय म्हणू नका. आणि म्हणलं जर वाईट वाटलं तर कमेंट करत जावा, मला काही राग येणार नाही.
मी अशा तशा गोष्टीवर रागाला येत नाही आणि मी रागाला येत नाही, मी बाजूला हटून जाते आणि मी चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत राहणार तुम्हाला. चला ए मुला, चल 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 लवकर, उशीर झाला आता, 9 9:30 झाल्या. ये ये ये, विहान उठला असेल. चल सायकल आडवी पाड. आता बाय करतो चांगलं. इथं बरं, इथं टेरेस गार्डन आपलं. हां, तर चला आता काकूला तुम्हाला सांगितलं आहे आणि काकूचं ऐकलं तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना त्रास देणार नाही आणि तुमच्या जीवनात पण त्रास येणार नाही. तर चला बाय. हां सिया, बाय करा आपल्या काही लोकांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला, इन्स्टा फॅमिलीला, फेसबुक फॅमिलीला आणि.